मी पहिल्यांदाच लाईव्ह आले. बघूयात एक तरी जण मला लाईव्ह अटेंड करतो का माझं, कारण की हे लाईव्ह भेटण्याचा फीचर मला आत्ताच मिळालेला आहे. 2 ते 3 मिनिटापर्यंत वाट बघणार, नंतर कोणीतरी एक तरी असेल. माझे 90 ते 92 सबस्क्रायबर आहेत, त्यातलं एक जण तरी लाईव्ह येईल असं वाटतंय मला. तर बघू, 1 मिनटं तर आता पूर्ण झालेलाच आहे. अगदी 1 मिनटं झाला, अजून 2 मिनटं वाट बघते. दररोज लाईव्ह आलं तर होऊन जाईल, पण मी असं अचानक एकच दिवस <laughs> लाईव्ह आलं तर अचानक कोणी येणार नाही. दररोज 2 ते 3 मिनटं लाईव्ह यावं लागेल, तेव्हाच सगळे लाईव्हला जुडत राहतील. पण ट्राय करू म्हटलं आज पहिल्यांदाच. तर आहे का कोणी? 2 मिनटं संपत आलेत, अजून एकही माझ्या लाईव्हला कोणीही अजून ॲड झालेलं नाही. का झालं बाबा? हम्म? काय झालं? हम्म? हम्म.